तुला काय माझ्याशिवाय कोण सापडत नाही काय?
पण मारू असं.
आई लागल कडू.
अगं नुसतं असं करत
आई, काय, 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 काय?
कविताकडे गेलतो.
कल्याणी काय म्हणाला बघ यो. मी म्हटलं जाताना एक शर्ट होता, आता एक शर्ट आहे, कुठं गेलतास? म्हणताना म्हणतोय कविताकडे गेलतो. प्रसाद नको, काय पाहिजे? प्रसाद पाहिजे का काय जेवण पाहिजे? जणू काय दुखायला लागलं सगळं मीच कर सगळं असला अवतार करतो. जो कंटाळला बाबा बाबा, किती बसलं उतरलं, किती बसलं चढलं, किती माल दिला, कुठं काय कसला असला अवतार केला. जा श्रावण महिना लागणार आहे, हे करून ये जा. हे कसं कळतंय लगेच मटण खायचं, हे खायचं, हे करायचं कळत नाही. कशाला बघतोस? हा हे केलं, हे गॉगल हे आपणच घालून फिरतोय. आईला तर असं घालायला देत नाही बरं. हा
चांगला दिसायला का तुला आई?
डीपीचा गॉगल आहे म्हणून चांगलं झालं आहे. ते आता चष्म्याचा नंबर देतो, मला बी करून दे. धर पण बाई असं काही बसतोय का नाही? बिनमाप्यावर झालं. तोंड काय डोळं खाली कर. आणि आहे काय घालून तोंड जा. काय करायला आहेस मटण का काय आज काय करायला आहेस लवकर? 10 वाजल्याचं उगवत नाही दिवस इकडं आणि कसं काय आलायस? नाक फुगलं तर दिन इकडं एक. जा बोल की मुस्त्या, कशा बसलायस? बोल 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 के. हा डोळा आहेत काय? आहेत. वर कर असं चष्मा. ते त्याला बी ठेवतोस काय असं बाई, असं ठेवतोस काय बघ, वर कराय खाली करायला. हा पोट बघ की खाऊन खाऊन कसं माजले पोट. अरे
बस की गप, ये की इकडे बस.
काय असलं काय हे? गप की रे धन्या, का मारतोस?
तास झालं तू माराल्यास.
मी कुठे मारलोय? असं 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 केलं आणि हे करायला गे बस.
तास झालं तू माराल्यास.
मग माझं मारलं वेगळं, तुझं काय पाच बोट उठली की इथं.
हे असं उगाच केलंय.
अरे कसं होतंय? कसं होतंय? गप की धन्या, तुला काय माझ्याशिवाय कोण सापडत नाही काय? जा त्या पप्पाकडे जा.
कपाल मारू असं.
आई लागल कडू.
अगं नुसतं असं करत.
आई, काय, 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 काय?
गपकी गपकी गपकी.
नुसतं अगं नुसतं
मला रे लागतंय रे धन्या, जीव माझा झाला येणार कुंबडीवाणी. गपकी, घाम आला बघ.
यो, काय सांगायला?
त्या बघ, चार मारलं.
कसा हात लागतोय?
लागणार की दाढीवर लागत नाही तुला. जा, श्रावण महिना लागणार, दाढी करून येतो जा. अनेक लग्न करूया मग तू असं बघ, लग्न करायचं नाही करते जा. हं.
हात दुखायला इकडे सर.
जा, माझं दुखायला की मारून मारून हात लावून बघ इथे कसं झालंय. आणि काय काय उगाच आईला मारते बाई, आई काय गं बसते म्हणून उगाच.
एखाद्याच्या पाठीवर मारावं पण एखाद्याच्या पोटावर मारू नये.
मारत नाही, हे पोट कधी आत जायचं ते मारा नाही. असं मग करतो 9 महिन्याचं असल्याने व्यायाम करत जा जरा. अगं झोपतोय.
ठीक आहे. वाव, किती छान.
ते पीठ निम्मं ते नाही नाही.
हे काय बघ, नुसतं बघ माझ्या बायकोच्या या सौंदर्याकडे बघ.
हा हा.
काय तेज आहे तिच्या चेहऱ्यावर.
हा होय, ते हेच झालंयस की तू मजनू, दाढी बिडी हे करून त्याच्या प्रेमात बायकोच्या हसतोस काय?
किती गोड चेहरा आहे बघ की.
हे लय लय गोंडस आई ग.
आणि किती गोड स्माईल आहे बघ.
हा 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 हा.
तुम्ही काय पण करू शकता माझ्यासाठी?
हे लय काय नाही करत उगाच काय तू.
काही तुझ्यासाठी काय वाटेल ते करू शकतो.
हा, मग चला उद्याचं तिकीट काढ.
हा हाय चल.
खोतवाडीचं.
लय लाडात यायचं नाही, लय लाडात बोलायचं नाही.
जानू धर ग जरा.
काय 4 कोटी कर्ज आहे काय दुसकीवर करून बसलायच काय धन्या? कसं व्हायचं का या पोरग्याचं? छे, जरा सुद्धा कवा तोंडावर स्माईल आणि बायकोला म्हणतोय तुझं कवा असते का तोंडावर स्माईल? बायकोला सांगते हाय ते माणूस तुला जरासं व्हायचं.
झोप आल्या काय?
झोपायला काय रात्री कुठे गेलतास काय रे? हा
आई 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 आई.
हाय हाय अजून हाय आई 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 हाय.
मम्मी काय म्हणलो, आई हाय आई हाय हाय हाय. कधी जाणार आहे घोसरवाडला?
तू काय मग जायची वाट बघायला? तुला लई आई आठवल, लई आई वाट आठवल रे मी गेल्यावर. आज एक दिवस नव्हतं हा असं असतंय.
मिळालं नाही जेवायला. सगळं लाड सोनं तू करून ठेवले आज.
काय मटणात जेवायला जाणार म्हणून उपाशी राहिलायस काय मग?
भात खाल्लो दुकानात.
तेच करा.
आणि घरातला वाटा.
आई साहेब, ज्या दिवशी तुम्ही नसता,
आई साहेब. ए बघ, काय बोलायचं तिथं आणि ए काय रे माझ्या पटपट लागलायस?
ज्या दिवशी तुम्ही घरी नसता त्या दिवशी आम्हाला पोटभर जेवण मिळतंय.
काय मा तुला आमचं माझ्या नवऱ्याला अजून पाहिजे बायको, लक्षात ठेव.
अगं मी काय म्हटलो, ज्या दिवशी तू घरी नसतीस त्या दिवशी मला जेवण पोटभर मिळतंय.
होय.
ज्या दिवशी तू असतीस की नाही तेव्हा सगळं चव आणि चोथा बिघडलेलाच असतो.
हां, मिळत नाही काय? काय बोलतोस रे? हा, काय बोलतोस? हा, म्हणजे मन आज उपाशी राहिले बघ ते जानू. आज डबाच करून दिली नाही.
तुझं धाक राहिला नाही ग सोनूवर.
आम्ही कशाला ताक दाखवा?
बिचारे बाबा शोरूममध्ये काम करतात.
होय, लई.
आईला बी काळजी नाही आणि माझ्या आईला बी काळजी नाही.
होय होय, जा की. जाताना सांगून गेलतो, तो जातोय त्याला डबा दे. आणि ते पोरगं दोन.
तुझ्या आईची सासू एवढी बाद आहे काय?
होय. बाद आहे, होय बाद आहे की.
तुझ्या आईची सासू ग.
माझ्या आईची, तिच्या आईची म्हटलं आत्ता. आणि माझ्या आईची सासू कशाला इथं बोंबलत राहील?
नाही,
आणि इथं कशाला येईल पवार घराण्यात?
असं कॅमेऱ्यात तुझ्याकडे बघ.
खोतांच्यात राहणार ती, पवार घराण्यात कशाला येईल ती आमच्या आईची सासू?
आली असती की, आली असती इकडे ती बी.
कशाला येत्या?
काय माहित.
जा की. आहे ते आमचं होईना ना, आमच्या आईचं सासू जाण का होईल
ममता के मंदिर की है तू सबसे प्यारी मूरत,
म्हणून विचारतोस कवा जाणार म्हणून.
भगवान नजर आता है जब देखे तेरी सूरत. बायकोला बघितल्यावर आनंद माझ्या बाबाला होतोय, म्हणजे तुला बघून ग आनंद होतोय.
काय तुझं बोलणे? काय तू काय बोलतोस? मला सगळं कळतंय. तू माझ्या पोटात 9 महिने राहिला तस लक्षात ठेव.
माझी बायको ग एक नंबरच हाय, सासूवर दोन काकण चढ हाय.
दुसरीकडे करताय आणि काय म्हणते की एक काय काही पे इशारा काही पे जा. असू दे, आहे तेच बरं आहे, आहे तेच बरं आहे तुला वाटणीवर आणायला.
काय सांगू माझ्या बायकोच, किती हाल झाल्यात तुझ,
हम्म. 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 होय, माझं काय होतात?
हे तुझ हा मला बघवत नाही.
पण ते थापटाले तुला थापडते काय त्याला थापडते बघ भाकरीला.
तुला थापटायला आणलोय ती बायको, तुला शिकवायला आणलोय ती बायको,
जा की तू चापटून घे, आम्हाला नको. जा की. का का?
शिकली आली म्हणून आणलोय.
होय, फसलायस रे
फसलो मी नाही अजिबात, ये बंधन तो प्यार का बंधन है.
तूच तूच. होय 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 होय, लय.
काय कळणार तुला एका प्रेमाची कहाणी आई तुझं काय.
हां हां, बघितलं की, बघितलं. ते कहाणी तुमची प्रेमाची जी. हे बघितलास काय? हे बघितलास?
कल्याणी ए पिल्या ए छकू,
हे बघितलास काय? इकडे बघ, हे बघ, असं होतं.
आणल्या तुला वटणीवर ह्या सुनेने आणले तुला वटणीवर.
मला का वाटणार आता तुला ना? जा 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 तू चल ए बाहेर हो, बाहेर हो, बाहेर हो तिकडे चल, फुट चल.
वर्चस्व तुझं गेलय, आता तुझं राज्य आलय.
काय नाही, काय नाही, तुला वाटत असेल. काय नाही. ए बघ अजून कशात काय नाही.
सुनला आता किल्ल्या द्यायच्या आणि बघत बसायचं तू.
ए हे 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 हे, अजून कर. कशात कशात काय नाही अजून, अजून कशात काय नाही.
हो.
जा, कशाला बोलतोस?
ही बायको माझी
हे का नाही तू पप्पा असल्यावर बोलायचं काय, उगाच आईपाशी बोलायचं नाही. Team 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 team.
सांगू किती हुशार हाय.
असू दे की, जा. बघितलं, गुंडाळून ठेवलं तुला गाऊनमध्ये, गाऊनमध्ये गुंडाळून ठेवलं बायको.
इन्स्टाला
चल होते म्हणून खुश आहे, म्हणून खुश आहेस हो तो, म्हणून खुश आहेस, म्हणून खुश आहे.
100K झालं हाय. माझं नव तिज झालंय.
म्हणूनच तू आहेस, तुला तेच पाहिजे, दुसरं काय नको. जा.
तुझ्या मनात आग लागल्या ग, तू सुनेवर जळलीस,
मला नाही लागत आग, मी आग लावत नाही, आग हे करत नाही, नाही मी अजिबात नाही,
तू जळत्यास
अजिबात नाही. हाय असं ठेका आहे माझा.
सुनवर तुझ्या जळत्यास.
काय संबंध आहे जळायचा? मला काय कमी आहे तिच्यावर जळायला? काय कमी आहे मला? काय कमी आहे? मी का जळू?
माझी आई
चल बायको तर काय ते करते माझी आई मला बड्याचं
बायको मला म्हणल्या ग, इकडं नीट बघून ऐक, तुमच्या आईला सांगून ठेवा, नाहीतर माझा हिसका दाखवीन.
असं जा. ऐक, काय ऐकत नाही. काय त्याने तिथलं बुटान बुटान ते बुटान हिला तर बुटान आण.
हे बायकोन मला असं सांगितल्या, तुझं पुनरा
हं तू तुझी बायको चाल. काय नाही, मी का जपून राहते? चल रे बाई, मला का जपून राहा म्हणतोस?
हे तुझा हिसका हाय.
हा हा जा की, तुला बेन तिला बी हानी नाही तर बसून, लक्षात ठेव. उगाच काय बोललो कसं मला हल.
बायको समोर कुणाच कधी काय चालत नाही, सुन आल्यावरच सासू घराबाहेर जात्या ग.
जा की चल, तू काय सांगू नकोस. तिचं आडनाव खोत आहे, माझं पण खोत आहे. हा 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 काय तर बोल नको का नको नको नको. का जाते, का जाते? आम्ही काय फिरावं काय नको?
घाबरून
हे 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 घाबरते का?
सुनला घाबरून
अजिबात नाही, अजिबात नाही. तुझं घाबरत असेल.
ती आल्यावर गप्प तू बसत्यास ग.
चल जा, आराम इथं बसलोय मी. हे हे तू मला सांगू नको, ते तर सगळं टाकून बसलं. हे मी करणार नाही.
तिनं मला एक सांगितल्या, तुझ्या आईला येतच काय नाही, म्हणून तिला बाहेर बसवून ठेवलंय.
काय काय होय. जा की बाहेर हो. आणि हे शब्द जे म्हटलायस की नाही ते बाबापाशी बोलायचं, इथं माझ्यापाशी बोलायचं नाही. हा बायकोचा भाड्या.
तुझी हे जे आता बोलायलास ना, माझ्या बायकोसमोर बोलून दाखव.
हं तुझी बायको आता एक एक घेऊन दे, काय ऐकू येत नाही काय बोलत्याला?
कल्याणी जरा जरा ये ग इकडं, इथं आवाज वाढलाय बघ.
हा सट काय? हा येऊ दे की सांगतो. आवाज वाढतो तिचाच बाई कमी करीन. तू काय लावलं? तुला काय वाटलं?
कल्याणी जरा
तुला काय वाटलं रे? तुला काय वाटलं? काय वाटलं मी का बसीन असं वाटलं का तुला?
जरा ये ग, इथं आवाज वाढायला.
हा हा येऊ दे की सांगतो.
हाय ते भाकरीचं पिठी सकट फिकीन सोडणार नाही.
बोलतास माग.
चल की, चल तिथं, चल चल पडू, चल तिथं.
पुढं दम नाही तुझ्यात.
जा की जा. ते काय किंड काय मांदळ आहे काय दिसत नाही काय बोलत्याला?
आई ग. आई.
चल, कशाला आई म्हणतस?
ये ग.
हॅलो.
शानी आहे माझी ती.
हय, जा.
लाडाची आहे माझी ती.
बोलायचं नाही आता, हट.
गुणाची आहे माझी.
कशाला कोणाची?
सुन काय कामाची नाही.
तो आण रे, फोड रे इथं.
अगं मी काय म्हटलो?
फोड तू आहे.
सून काय कामाची नाही.
नंतर हॉटेलात लावून देशील.
नुसता पीठ मळत बसत्या. तिला वाटतंय.
तुला मळत्या ती, तुला मळत्या. आणि हे बघ, कामाची नसली तर तू डबा आणून द्यायचो हॉटेलातलं. काय आणून द्यायचं तू, तुझं कर्तव्य आहे. तुझी बायको कामाची नाही ना, मग हॉटेलातलं आणून द्या मला.
मी आणू का?
काय बायको?
दुसरी.
तेवढंच करते आणि ती बी तसलीच असू दे त्याच्यावरची.
ती लई भारी हाय पोरगी, मी सांगतो तुला.
हा, सोड, सोड. आता माझा मार खालायच बायकोचा खाशील.
ऐक.
गप कुत्र्यावानी गबस. हा.
ती एकदम
होय, तो याला खूळ लागले का बघ हे.
साखर गत गोड हाय.
कुठे जाऊन आलंय काय बघ हे. हा, खूळ लागले का बघ, काय बोंबलाले बघ कवाचन.
ती कविता एकदम रसगुल्ला हाय.
हा, डोसकार पडल्यावानी. होय, रसगुल्ला घालल खरडा तुझ्या तोंडात.
माझा कंदी पेढा हाय त्यो.
रसगुल्ला. गबस.
माझा बुंदी लाडू हाय त्यो.
असू दे, असू दे, असू दे. बुंदी लाडू.
मा
बुंदी लाडू कशात करतात ते? तळून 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 काढतात आणि मग बुंदी लाडू करतात. तुला माहित आहे का साखरेच्या वखत?
तुला आणि हिला तळणार.
जा की तिला तळीन मी.
मग त्यो बन काय मग त्यो बुंदी लाडू.
दोघी मिळून अ बघ, आम्ही दोघी कोताचे आहेत. ते ते आली तर का नाही काय होईल तिची अवस्था तुला माहित नाही.
तुला
एक आईच काफी आहे तिला इथं.
ती पण खोताचीच हाय.
कोताची काय असते?
असं धरते कॅमेरा तुम्हाला दाखवण्यात झाले ती.
दाखवायला काय दोघं जरा बाजूला बसले आणि.
ही आई ग मला सुख लावून देत हाय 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 नाही का हाय.
हाण रे रे.
तुझ्यामुळं माझ्या पदरी सुख हाय. तू हायस म्हणून टिकलोय, नाहीतर बायको मला काय सोडली अजिबातच नसती.
होय.
कशी चाल तुरु तुरु करती, तू नसल्यावर तिचा आवाज रेड्यासारखा हंबरतोय.
आणि तू कशा कामात आहेस? काय कामात आहेस तू? काय कामात आहेस?
तू असल्यावर गप्प कुमन बसत्या ती.
बायकोला ताब्यात ठेवायचं नाही. जा. काय दुसऱ्याला तुला बसते बघ.
तू तू नसल्यावर वाचकन अंगावर त्या ती.
जायचं आणायचं पायातलं म्हणून अच्छा अंगावर येते म्हणून. तुला कळत नाही काय?
तुझी दहशत संपल्या.
सपत्या जा की, तुला वाटतंय.
कल्याणी ये ना छकुल्या.
जा की. जा की, जा. भाकरी तवा फेकून मारेल जा तिथं.
शेवटची भाकरी, ते गरम तवा घेऊन ये जरा.
हां, कशाला ह्याच्या तोंडावर ठेवायला ये.
जरा आईचा आवाज लय वाढलाय,
हे हा ये ये झाल्यावर जळतंय, घेऊन येते तवा याच्या शेजारी ठेवूया.
आईचा आवाज वाढला जरा,
पैसे बी द्याय नको रे त्या नाव्या ह्याला. हा
आईचा आवाज वाढला जरा, तू भाकरी भाजल्याला तवा घेऊन ये.
हां, जा की. आणि ह्याच्या तोंडावर ठेव.
आवाज कोणाचा वाढलाय?
तुझा.
मी कोणाच म्हटलो?
तूच म्हटलास की.
कल्याणी, ही आई काय म्हणायला जरा ते तवा घेऊन ये गरम.
जा. ठेव म्हणा तुझ्या तोंडावर. तुझं तोंड तुझ्या तोंडावर ठेवायला बोलवालाय.
ठेव सासूच्या डोक्यावर. माघारीच बोलते, पुढं बोलतच नाही, जायत नाही, एवढ्या लांब आहे ती.
ऐकू जायत नाही काय? केवढं मोठ्यानं बोलालोय. होय जा. ए, होय म्हणा, होय होय.
बुरा सुनना मुना है, सासू बुरी बन.
आणि नवऱ्याच्या तोंडातनं बरं असं नाही म्हणा नाही वय. अच्छा लगता है टाळ्या बाजीते है. जा उठ, बोलवायला बघ, बोलवायला जा.
चांगलं वाग जरा आई, उगाच माझ्या बायकोला नावं ठेवत नको.
तूच ठेवायलाच की इथं बसून.
हल किती कौतुक केलं बायकोचं.
कौतुक कर बाय, होय, बायकोला कौतुक करते, गेल्यावर हे करते आणि बाईला उजर हे करते.
हल
आजला ये पोरग.
आयुष्यामध्ये जर तुम्हाला सुख हवं असेल,
मग काय तू दुःखात आहेस? तू दुःखात आहेस काय?
ज्यावेळी एखादा महान व्यक्ती तुम्हाला काहीतरी शिकवतोय
हो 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 हो, माझ्यापेक्षा तू लय मानायचं आहे मला शिकवायला.
त्यावेळी त्याचं जनरल नॉलेज तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. जीवनामध्ये पैशाखेरीज सुख फार महत्त्वाचं, ते घेण्याचा प्रयत्न करा, ते घेण्याचा प्रयत्न करा.
हां होय, मग काय आम्ही काय पैशाच्या पाठीमागे लागत नाही, सुखाच्या पाठीमागे लागलं. हां,
उठलं सुटलं नुसतं सुनेला नावं ठेवलं म्हणजे सुख नाही मिळत.
आता काय बोंबला रे?
तुला नाही सांगितलं हे
हां, कुणाला सांगायलास? कोणा?
मोटिवेशन, मोटिवेशन, हे मोटिवेशन देतोय मी जगाला.
हां, काय मोटिवेशन? होय, असलं.
सुख फार महत्त्वाचं आहे. दुर्लक्ष करा अशा गोष्टींना जी तुमच्या घरामध्ये फूट पाडत असतील.
हा हा हा, होय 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 होय, तुझ्यासारखं का नाही? तुझ्यासारखं बायको संग एक बोलते, माझ्या संग एक बोलते.
नाही नाही, कधीच दूध उंडी बोललो नाही मी.
नाही नाही, हो हो, आताच म्हटलास की इथं बसून.
मी आता तुझ्या समोर सांगतो, माझी बायको तुझ्यापेक्षा दोन काकण चढ आहे.
काय? म्हणून असला अवतार झाला आहे त्याच्यावर. बघ की तोंड बी धुत नाही तो. हा काय काय पोरगा आहेस काय, कोण आहेस?
जगी जीवनाचे सार,
ते सार नुसतं दूध न्यायचं, हे करायचं नाही, स्वतः तो उतरून घ्यायचं.
हो, मध्ये आल्यावर.
हां,
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे.
फळ देतोय ईश्वर. आमचं फळ चांगलं होतं म्हणून हे चांगलं मिळालंय. आता तुम्ही पण चांगलं ठेवा, म्हणजे पुढचं फळ ते चांगलं देईल.
फळ चांगलंच आहे, फळ चांगलाच आहे, माळी बरोबर मिळाली नाही.
हां हां, होय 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 होय, ग बस.
कल्याणी झाली काय ग भाकरी?
ठेव त्या डोसक्यावर.
हां, आले हं, बामणी.
शेवटची भाजतेस का? भाजून झाल्या झाल्या त्या गरम गरम तव्याचा एक चटका दे सासूला.
दे की. नुसतं तू तू का बसशील काय मला चटका दिल्यावर? होय, काय लाज मोडायच रे पुन्हा कशाने दुखतोय?
ये साईड मी आहे.
हा, काय पोरगा आहेस का, कोण आहे?
दादा, मला सांग, मी काय चुकीचं बोललो?
काय चुकीचं बोलतोस? होय, लय लय गुणाचं काय सांगतो, असलं पोर कुणालाच होऊ नये. असलं हे आई हो, नारद मुनी आई हो, नारद मुनी. हा?
अख्खं जग म्हणाले असलं पोर सगळ्याच व्हावं.
काय? होय, आणि आई बाद आहे काय? होय.
आता माझ्यासारखं पोटाला जन्माला येणार म्हटल्यानंतर तिची आई तुझ्यासारखीच असणार.
होय होय, येणार की. आईचा उद्धार करतोस नाही म्हणून आले पोटाला असलं.
आई, हे लास्ट वाला लय जोरात लागले.
तसंच पाहिजे. आणि चार दिलं म्हणजे मग सरळ येतोच ते ह्याच्यावानी.
हे हात आहे ना हात.
हे काय बोलायलायस?
हे हे हात असं धरीन म्हणजे लागणार नाही.
हा. हा.
अरे संसार संसार,
लय करून दमलाय संसार.
एक सासू झाली बोजड. काय?
हाय, ते 90 किलोचं 50 50 झालं रे कडू. बोजड कुठलं झालंय? तू तर झालायस बोजड.
तू नाही. सासू बोजड झाली.
होय.
माझी. तू कशी स्लिम ट्रीम. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर.
त्या हातावरनं त्या हातावर, त्या हातावरनं त्या हातावर असं करतो. अजून नाही तुम्हाला ते चटके बिटके काय अजून नाही, अजून नाही पडायचं असा त्यात, लक्षात ठेव.
आई, चटके एवढं लागल्यात की हात नाही जळलं, डुंगण जळलं आमचं.
हो, कशाला लागलात? होय होय, काय गॅसवर बसला तसं काय डुंगान चाळायला?
आता तुझ्या आणि हिच्या भांडणात मी गॅसवरच आहे.
होय होय, जा. आम्ही तूच भांडण का लावतोस?
अजिबात नाही.
आम्ही ग बसतोय.